अजिंनी बनवलेली आहे बटाट्याची भाजी आणि त्याच आता व्हिडिओ मध्ये बोलणार आहे परंतु तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ नक्की बघावा लागेल मी बटाट्याची भाजी मस्त लाल करते घोडवानी आज लाईट लाईट मस्त झनझणीत भाजी करते आता ही बटाट्याचे रोल बटाट्याची सरभरीतच करते जास्त बटाटे घाते तर कागनाला आरक उतरतो आता कालवनाला काही नाही तर काय करणार आहे मध्ये कालवनासाठी काहीतरी करायच लागतं माणसाला असे झणझणीत बटाट्याचं कालवण करते ना तुम्ही पाहतच राहा सरबरीतच करते जास्त केरले बटाटे आता धुण्यासाठी पाणी घेऊ राहिले आता शिजत टाकू राहिले आता पाणी टाकायचं ठेवायची शिजत घालायची બટાટી બટાટેલ ચાંગ કાલ ચાલે શિજન દેતી મજે મગ ચાલી આલ બુદ્રમ બતા મસ્ત ખા મોલ બાળ ખાતે માણું કાલન ચાંગ કર आता मिरची ठेवते आता नाट कडे आपली त्याच्यामुळं खाली घेतली आता मिरची टाकी ते कडे कढई कडे खाली घ्या ही बुकी मिरची चमचे टाकले मसाला येतात मिरची जळाली माहिती आहे ना मा आता

पाळी ते वाघ डाली ते दोन पिऊन शेंगदाणे कुठून टाकी ते काय चालव टाका आलं तर आता बरं बरी ते दाल जर मस्त बटाटे जास्त घातली म्हणजे चवायला येतं खा दोन तीन फुटून घेते लाईट नाही ना आज त्याच्यामुळं मग सगळ्या शेंगदाणे घालते आता पुढे जाऊ पाटांना पा आला हात पाय दुखत सुटले मारायला जाच जायचं घेतले लाईट नाही त्याच्यामुळं ते उद्या सुटले वज वज हळू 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 त्याचा फुट करते मग ते मस्त चवायला लागले लाईट नाही ना आज कालन आता किती आता कालन शिजन पाच दहा मिनिटा मळायचं रे काम बाय माल चाळीस हजार खाली आता शिजलं का पा शिजलं रे शिजलं आता पीठ मळायचं बरोबर शिजत आता शेंगदाण्याचा खूप टाकून घेतलाय काजूक शिजन म्हणजे मग मस्त काला होईल पाय आता गरीबूत मस्त अजून थोडं पाणी टाकी ते थी। थी। शिजायला पाणी लागत ना आता तरी येईन लागेल तसे जशी जशी येईल तशी तशी तरी येईन आता थोडं आटलं का बरोबर होऊ जा असं कालवण करा मस्त चालून झालं पाय पाट नसला तर या असं लाईट नसली असं चालू कालवण करायला लागत जुन्या पद्धतीचं शेंगदाणे बिंगडाने कुटकरून आता लाईट नाही ना त्याच्यामुळे त्याच्या चुलीवरची भाजी आता विपा जामी शिजून द्यायची अन काढून द्यायची चपात्या करायच्या छान अशी भाजी झाली बघा किती वाडगे असं वाटत किती खावा बा भाजी कशी झाली